आपल्याला कर्म भोगातून मुक्त केलेला आहे, कर्मयोगी बनवलेला आहे.
सुभाष आलाय का?
पण परमेश्वर दुःख देत नाही, तर ते कर्म आपण या मार्गात आलो, त्याची वचन दिलं. त्याचा अनुभव सांगतो. या किती भोकणी आहे का, तुला दिसत नाही का? पण ती खरोखरच डोळ्याने भोकणी झालेली होती.
manav dharm ki jay. मैं।
सेवकांवर घडलेले अनुभव, तत्व, शब्द, नियम यावर मार्गदर्शन झालेलं आहे. या मार्गात प्रत्येक सेवक हा दुखी आलेला आहे, सुखी या मार्गात आलेला नाही आणि प्रत्येकाला त्याचा अनुभव आहे. हा अनुभवाचा मार्ग आहे, हा मार्ग शिकण्याचा आहे. हा मार्ग बाबांनी दिलेल्या चार तत्व, तीन शब्द, पाच नियमात आलेल्या अनुभवाचा आहे. म्हणून हा आपल्याला शिकायचा आहे. जीवन जग जगत असताना अनेक आपल्यामध्ये घडामोडी तयार होतात. माणूस कुटुंबात आपल्या संसारात चालत असताना चुकतो आणि चूक झाल्यामुळे त्यांच्यावर काही दुःख निर्माण होतात आणि दुःख आले की आपण अगोदर डॉक्टरी उपचार करतो. डॉक्टरी उपचार झालं, समाधान नाही झालं तरच आपण आपल्या भगवंताकडे ज्या काही चुका झाल्या असतील ती आठवण करून आपण भगवंताला क्षमा याचना मागतो आणि क्षमा मागितल्यानंतर आपल्याला कधी भगवंत योग देतो, कधी आपलं कर्मभोग म्हणून आपण भोगत असतो. पण बाबांनी आपल्याला कर्मभोगातून मुक्त केलेला आहे, कर्मयोगी बनवलेला आहे.
सुभाष आलाय का?
पण आपण कसं जीवनात चालत असताना तत्व, शब्द, नियमाला आपण विसरतो, त्याला बाजूला सारतो आणि आपल्याच विचाराने वागण्याचा प्रयत्न करतो.
माईक सोड, माईक सोड.
पण बाबांनी आपल्याला शब्दरूपी भगवान दाखवलेला आहे. भगवंत आपल्या आत्म्यात आहे, तो प्रत्येक सजीवात आहे आणि सजीवात असल्यामुळे तो चोवीस तास आपल्याजवळ कार्य करत आहे.
तो हिरवा होता.
त्याला सर्व काही दिसत आहे. आता कोणी काही म्हणतात की मी आपण अनुभव पाहिलेला या मार्गाचे की कोणी सेवकांनी, काही सेवकांनी संडासात जाऊन दारू पिली, कोणी कुठं बाहेर जाऊन दारू पिली, कोणी जुवा खेळले, कोणी वाईट व्यसन केले, वाईट विचार आणले.
त्याला वाटलं की भगवंत मला पाहणार नाही, कोणी सेवकाला मी दिसलो नाही, मार्गदर्शकाला मी दिसलो नाही. पण जरी आपण सेवकाला मार्गदर्शकाला दिसलो नाही, पण भगवंताला आपण नक्की दिसतो, कारण तो चोवीस तास आपल्या जवळ आहे. म्हणून ते घडलेले शब्द, दिलेला वचन आपण तोडतो आणि तेव्हाच आपल्यावर परमेश्वर दुःख निर्माण करतो. परमेश्वर दुःख देत नाही, तर ते कर्म आपण या मार्गात आलो, त्याची वचन दिलं की मी अनेक वाईट व्यसन बंद केले, मी जीवनात चार तत्व तीन शब्द पाच नियम जीवनात पाळेन, मी अनेक पूजन बंद केले आणि तेच विचार आपण बंद करायला केलो आणि पुन्हा जुने विचार निर्माण केले, पुन्हा वाईट व्यसन आपल्या वाईट व्यसन केले, तर पुन्हाही आपल्याला दुःखी व्हावं लागतो. म्हणून जे कळत ना कळत झालेली चूक भगवंत माफ करतो, पण काही काही सेवक जाणून बुजून आज त्या चुका करत आहे, शब्दामध्ये चुकत आहे. आपल्या महिला सुद्धा शब्दाच्या भान न ठेवता आपण कशाही प्रकारचे बोलत असतो. आपल्याला म्हटलं स्त्रियांनी मुलांना व पतिदेवाला वाईट शब्दात बोलू नये, पण वाईट शब्द बोलल्याशिवाय आपल्याला होत नाही. आपण त्या शब्दाकडे दुर्लक्ष करतो आणि मुलाला सुद्धा वाईट शब्दात बोलतो, त्याचा परिणाम वाईट होतो. या मार्गाचा अनुभव आहे. मी एक छोटासा अनुभव सांगतो. या मार्गामध्ये जेव्हा जे अनुभव घडलेला आहे तो अनुभव मी सांगतो. त्या गावचं नाव मला माहित नाही, पण त्या बाईने, छोटीशी मुलगी होती, सेवकाच्या घरची कहाणी आहे. ती मुलगी चांगली होती, कमीत कमी पाच सहा वर्षाची मुलगी असेल. त्या बाईला कामाला जायचं होतं, ती घाई घाई स्वयंपाक करत होती. तिने वरण मांडलेला असेल आणि वरण शिजल्यानंतर आपण त्याला घुसडतो, त्याकरिता तिने त्या मुलीला दार गोरणी आणायला लावली. आता ती दार गोरणी आणायला गेली, तिला काही दिसली नाही आणि दिसली असं तिच्या काही लक्षात राहिलं नाही की दार गोरणी कायले म्हणते. तर ती पुन्हा वापस गेली, आईला सांगू लागली की ते आहेच नाही. जेव्हा तिला दिसली नाही, दिसली असेल तिला माहित नाही, पण तिला सांगितलं आपल्या आईला की आई ती आहे नाही. तर तेव्हा तिच्या आईने म्हटलं की भोकणी आहेस का, तिथंच तर दार गोरणी त्या रॅकला अटकवली आहे. त्यावेळेस तिनं भोकणी शब्द वापरलं आणि ते उठून ते दारगोरणी त्या ठिकाणीच होती, पण त्या मुलीने आणून दिली नाही. का भगवंताने ते शब्द पकडले. तिने दार गोरली, स्वयंपाक केलं आणि आंघोळीला पाणी टाकलं, मुलीची आंघोळ करण्याकरता तिला नेलं. नेल्यानंतर त्या मुलीची आंघोळ झाली आणि ती जेव्हा बाथरूममध्ये निघली तर तिला समोरच्या काही दिसत नव्हतं. समोरच्या काही दिसत नव्हतं. ती पडली, कोणत्या आपल्या दरवाजाला लागली आणि त्या पायऱ्या राहतात त्या ठिकाणी ते तणगडली आणि पडली. तेव्हा पुन्हा तिने तेच शब्द वापरला की ती भोकणी आहे का, तुला दिसत नाही का? पण ती खरोखरच डोळ्याने भोकणी झालेली होती. तिला तेल पाणी जर लावून दिलं, तिच्या सर्व भांग केलं, तिला आरशात पाहायला लागलं, तिला दिसत नाही. ती मग सांगू लागली की मी मम्मी मला काहीच दिसत नाही. तेव्हा तिला वाटलं असं काय झालं, म्हणून त्या ठिकाणी त्या मुलीचे वडील होते ते सुद्धा विचारात पडले आणि तिच्या लक्षात चूक आली की मुलगी एकाएकी कशी आंधळी झाली. म्हणून तिची चूक तिच्या लक्षात आली की मी जे शब्द वापरले त्यामुळे तर असं झालं नसेल ना. म्हणून तिने पतीजवळ ते शब्द सोडवले आणि भगवंताजवळ जाऊन ते विनंती करून भगवंताला विनंती केली. तर पहा भगवंत किती दयाळू आहे की क्षणामध्ये ते शब्द सोडवल्यानंतर त्या पोरीचे दुःख दूर झाले, तिला दिसायला लागलं. म्हणजे शक्ती किती महान आहे की क्षणामध्ये जे शब्द वापरले त्या शब्दाप्रमाणे घडलं आणि त्या शब्दामुळे त्यांनी क्षमा मागितली तर त्या मुलीचे दुःख दूर झाले. म्हणजे एवढी मोठी अफाट शक्ती जी बाबांनी आपल्याला शब्दावर उभी करून दिलेली आहे, तरी आम्ही त्या शब्दाला, त्या बाबांच्या कार्याला विसरत आहोत. आज आपण हजारो सेवक झालो, लाखो सेवक घडत आहेत, पण बाबांच्या विचारावर चालणे चालणारे सेवक आज खूप कमी आहे. जो सेवक जागेल तोच या मार्गात जगू शकतो, तोच या मार्गाला सामोर नेऊ शकतो, बाबांच्या कार्याला वेळोवेळी साथ देऊ शकतो. आणि बाबांनी अशा सेवकांना नेहमी सहकार्य केलेलं आहे. आज आपण पाहतो की काही सेवक मार्गात येऊन जे दुःखी आहेत आणि ते चुका क्षमा कार्य सर्व करत आहेत, पण भगवंत त्याला योग देत नाही. त्याचे कारण तो कर्माने चुकलेला आहे.
त्यामुळे भगवंत त्याला योग देत नाही, कारण त्या विसरलेल्या कार्याला तो जोपर्यंत क्षमा मागणार नाही, मी असं करणार नाही असं तोपर्यंत बोलणार नाही, तोपर्यंत त्याला सोडवणूक भगवंत देत करत नाही. म्हणून बाबांच्या हयातीतले अनुभव पुष्कळ आहे. बाबांच्या पहिला सेवक जेव्हा घडला, त्या सेवकाने बाबाला प्रश्न केला पानठेल्यावर की म्हणे तू भगवंताची प्राप्ती केली म्हणतो, भगवंत आहेच नाही, हे त्यांचे शब्द होते. पण बाबांनी सांगितलं की भगवंत आहे. त्यावेळेस तो गंगारामजी रंभाट हे नागपूरमध्ये बांगलादेश आहे त्या ठिकाणी देवीची भक्ती करत होते. पहाटेला जायचे, पहाटे ते चार वाजता उठून त्या देवीजवळ जात होते आणि त्या ठिकाणी पूजा अर्चना करत होते, आरती करत होते. आणि तेवढा करून सुद्धा त्याच्या अंगात जो भूत होता, जो सैतान होता, तो निघत नव्हता. त्यांनी खूप सारं केलं पण त्याला समाधान मिळत नव्हता. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की भगवंत वगैरे काही आहे नाही, कारण महासारखा भक्ती करणारा कोणी नाही आणि म्हणून भगवंत काही आहे नाही. आणि बाबांनी सांगितलं की भगवंत आहे, म्हणून त्याची बाबासोबत संभाषण झालं. बाबा म्हणे तुला भगवंत पाहायचे आहे का? तर म्हणे हो, मला भगवंत तू दाखव. तेव्हा बाबांनी त्याला आपल्या घरी घेऊन गेले आणि घरी गेल्यानंतर एक अगरबत्ती लावली, कापूर लावलं आणि त्या ठिकाणी त्याला बसवलं, तूच बस आणि भगवंताला सांग. त्यांनी जशी ज्योत लावली ती ज्योत एवढी प्रकाशित झाली की त्याची जे आत्मा आहे ती आत्मा जागृत झाली. कारण भगवंत आत्मरूपी आहे, त्यांना आत्म्यातून त्यांना भगवंतांनी ओळख करून दिली. आणि तेव्हा त्याच्या लक्षात आलं की खरोखरच भगवंत आहे हे त्याच्या लक्षात आलं आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू आले आणि तो रडायला लागला का मी किती माणूस बैमान आहो, भगवंत असून सुद्धा मी भगवंत नाही म्हणून सांगितलं, पण खरोखरच भगवंत आहे हे त्याच्या लक्षात आलं आणि तेव्हा तो या मार्गाचा सेवक बनला, जागृत झाला आणि ती शक्ती आत्मरूपात आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं. बाबांना सुद्धा ती शक्ती प्राप्त आत्म्यातून झालेली आहे. बाबांना समोर भगवंत दिसला नाही, कोणतीही वस्तू दिसली नाही, तर ती बाबांच्या आत्म्यात येऊन बाबांना आपला परिचय देऊ लागली.
म्हणून प्रत्येकाच्या आत्म्यात जी शक्ती आहे ती शक्ती जागृत आहे. तिला आवडणारे गुण, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम हे आपल्याला मागितलेलं आहे. भगवंताला धन पाहिजे नाही. बाबांना भगवंतांनी म्हटलं, जेव्हा बाबांनी प्राप्ती केली, प्राप्ती झाल्यानंतर भगवंतांनी बाबाला विचारलं, तुला काय पाहिजे म्हणे, सांग. त्यावेळेस बाबांनी सांगितलं म्हणे, त्यांनी धन दाखवलं, धन एवढा सारा दाखवलं आणि तो म्हणे बाबा तू घेऊन जा, उचल म्हणे धन. तेव्हा बाबांनी म्हटलं मला धन नाही पाहिजे म्हणे, मला धनी पाहिजे म्हणे, धन माझ्या कामाच्या नाही, धनी पाहिजे. धनी म्हणजे भगवंत पाहिजे. भगवंत आहे तर सर्वच काही आपल्या जवळ आहे. दुसरा धन जर राहिला तर धनाने आपण फक्त आपला प्रपंच चालवू शकतो, पण आलेली अडचण हे दूर करू शकत नाही. किती आपण पाहिला कोरोना सारखा संकट गेला, हजारो लाखो रुपये खर्च केले पण जीव वाचला नाही. वाचवणारा तो आहे, म्हणून चोवीस तास त्याच्याजवळ आपण त्याला आपल्या जवळ ठेवायला पाहिजे. त्यांच्या जे शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीचे पालन आपण प्रत्येक सेवकांनी करायला पाहिजे. त्याचे विचार जे आपल्या मनात असेल तर ते विचार आपल्याला नेहमी घेऊन चालायचे आहे. म्हणून मी जास्त न बोलता बाबाने दिलेली शिकवण, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम जीवनात पालन करीन असे सत्यवचन देऊन आपले दोन शब्द इथेच पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.